समर्थ पोलीस स्टेशन पुणे शहर. चोरी घरफोडी करणा-या सराईत गुन्हेगारांना ठोकल्या बेड्या. दिनांक पंचवीस सहा दोन हजार पंचवीस रोजी अज्ञात आरोपींनी फिर्यादी यांचे बंद घराचे कुलूप तोडून घरात प्रवेश करून घरातील चार लाख छप्पन्न हजार सहाशे अठ्ठावन्न रुपयांची रोख रक्कम व सोन्याचे दागिने चोरी केल्याबाबत समर्थ पोलीस स्टेशन येथे गुन्हा रजिस्टर नंबर एकशे त्रेचाळीस दोन हजार पंचवीस, भारतीय न्याय संहिता कलम तीनशे एकतीस तीन, तीनशे पाच अ, तीन पाच अन्वये घरफोडीचा गुन्हा दाखल आहे. सदर गुन्ह्याच्या अनुषंगाने माननीय वरिष्ठांच्या आदेशमानाने दाखल गुन्ह्याचा तपास करीत असताना पोलीस अधिकारी व पोलीस अंमलदार यांनी समर्थ पोलीस स्टेशन हद्दीतील तसेच पुणे शहर परिसरातील सीसीटीव्ही कॅमेरे तपासून दाखल गुन्ह्यातील चोरटे इसमांचा मागोवा काढत घरफोडी काढणाऱ्या इसमांपर्यंत पोहोचून त्यांना ताब्यात घेऊन त्यांच्याकडे सखोल तपास केला असता आरोपींना त्यांचे नाव रोहित उर्फ विनायक प्रमोद भांडे, वय वर्ष एकवीस, राहणार लक्ष्मीनगर, सर्वे बारा, तिरंगा मित्र मंडळ, भोलेनाथ मंदिर शेजारी, येरवडा, पुणे. रोहित उर्फ रावण नानाभाऊ लंके, वय वर्ष चोवीस, राहणार Kasturba housing society, Aniruddha apartment, plot number एक, विश्रांतवाडी, पुणे. निखिल परशुराम खांडेकर, वय वर्ष वीस, राहणार लक्ष्मीनगर, सर्वे नंबर बारा, तिरंगा मित्र मंडळ, भोलेनाथ मंदिर शेजारी, येरवडा, पुणे असे सांगून त्यांनी दाखल गुन्हा केला असल्याची कबुली दिली आहे. सदर आरोपींना दिनांक चोवीस सात दोन हजार पंचवीस रोजी दाखल गुन्ह्यात अटक करण्यात आली आहे. आरोपीकडून दाखल गुन्ह्यातील चोरी केलेले रोख रक्कमपैकी दहा हजार रुपये रोख रक्कम तसेच दाखल गुन्ह्याचा करण्यासाठी वापरलेले वाहन व हत्यार जप्त करण्यात आले असून दाखल गुन्हा उघडकीस आला आहे. अटक आरोपींबाबत अधिक माहिती काढली असता सदर आरोपींवर पुणे शहर परिसरात चोरी, घरफोडी, शरीराविरुद्धचे अपराध यासारखे एकोणतीस गंभीर गुन्हे दाखल असून अटक आरोपी नामे रोहित नानाभाऊ लंके यास दिनांक तीन पाच दोन हजार पंचवीस रोजी माननीय पोलीस उपायुक्त सौ परिमंडळ चार यांनी तडीपार आदेश क्रमांक सत्तावीस दोन हजार चोवीस नुसार मुंबई पोलीस अधिनियम कलम छप्पन एक अ ब प्रमाणे पुणे शहर, पुणे जिल्हा व पिंपरी चिंचवड हद्दीतून दोन वर्षाकरिता तडीपार केले असताना देखील सदर आरोपींना तडीपार आदेशांचा भंग करून पुणे शहरात प्रवेश करून सदरचा गुन्हा केल्याने तपासात निष्पन्न झालेले आहे. सदरची कामगिरी ही माननीय अपर पोलीस आयुक्त पश्चिम प्रादेशिक विभाग पुणे शहर राजेश बनसोडे, माननीय पोलीस उपायुक्त परिमंडळ एक पुणे शहर ऋषिकेश रावले, माननीय सहाय्यक पोलीस आयुक्त फरासखाना विभाग पुणे शहर श्रीमती अनुजा देशमाने, वरिष्ठ पोलीस निरीक्षक समर्थ पोलीस स्टेशन पुणे शहर उमेश गीते, पोलीस निरीक्षक समर्थ पोलीस स्टेशन पुणे शहर चेतन मोरे यांच्या मार्गदर्शनानुसार तपास पथकातील पोलीस उपनिरीक्षक जलिंदर फडतरे, पोलीस अंमलदार पगार औचारे, रोहिदास वाघारे, इम्रान शेख, शिवा कांबळे, अमोल गावडे, शरद घोरपडे, भाग्यदेश यादव यांनी केलेली आहे. Jan Hakka Times सोबत संपादक आरती बाबर आणि उपसंपादक अकबर शिकलकर.